भगूर येथील मोठ्या 20 गणपती मंडळासह घरगुती गणेशाला दारणातीरी ढोल ताशेच्या गजरात उत्साहात निरोप देण्यात आला. गणेश विसर्जनासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी भगूर नगर परिषद कार्यालय व्यवस्थापक रमेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली 25 कर्मचारी नदी किनारी उपस्थित होते. तसेच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश वांजळे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 पोलीस उपनिरीक्षक, 67 पोलीस कर्मचारी, 16 महिला पोलीस, 39 पुरुष होमगार्ड, 11 महिला होमगार्ड असा विसर्जन मार्गावर चोख बंदोबस्त होता. भगूर येथील मानाचा गणपती वंदे मातरम संघटनेचा सोन्या विनायका, अभिनव मित्र मंडळाचा चांदीचा मानाचा गणपती, सावरकर सेना गायकवाड गल्ली मित्र मंडळ, वीर सावरकर मित्र मंडळ, शिवशक्ती मित्र मंडळ आदी मोठ्या मंडळांसह घरगुती गणेश विसर्जन उत्साहात करण्यात आले. सकाळी 10 पासून दारणा नदीकाठी घरगुती गणपती विसर्जनाला सुरुवात झाली. काही सहकुटुंब तर काही रिक्षातून गणेश विसर्जनाला जात होते. दुपारनंतर मोठे गणपती मंडळांनी गर्दी केली. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक रमेश वांजळे यांच्या हस्ते मोठ्या गणेश मंडळासह घरगुती गणपतीची आरती झाली. त्यानंतर बँजो पार्टी, लेझिम पथकासह मिरवणुकीला प्रारंभ झाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत भाविकांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी भगूर नगरपालिकेच्या वतीने नदीपात्रात दोर बांधण्यात येऊन स्वयंसेवक नेमण्यात आले. नदीला पाणी जास्त असल्याने कोणीही खोल पाण्यात जाऊ नये अशी दक्षता नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली. NCN न्यूजसाठी भारत चव्हाण, भगूर.